अहिल्यानगर शहरातील सर्जेपुरा परिसरातील गणेश भक्त आणि शिवशक्ती ग्रुप तसेच इंदिरा गांधी बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश ढसाळ आणि दिवंगत आमदार अरुणकाका जगताप मित्रमंडळ यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो नगरकरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अनेक वर्षांपासून निलेश ढसाळ यांच्या माध्यमातून गणेश उत्सवात देखावे पाहणाऱ्या नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते.
आदरणीय अरुण काका जगताप यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी वाहत आहे माझ्या कुटुंबातर्फे, कार्यकर्त्यातर्फे आणि समाजातर्फे. माझी एक ट्रस्ट आहे आणि मी अरुण जगताप मित्रमंडळ हे कार्यक्रम चालवतो मित्रमंडळातर्फे. त्यांच्याच नावाने मी हे भंडारे करत असतो. शिवशक्ती ग्रुप नाव आहे मित्रमंडळाचं. तर नगरमधून मला प्रोत्साहन भेटतं आणि मी कार्यक्रम गणपती बाप्पाचा दरवर्षी करत असतो. त्याच्यामुळं जनतेने आम्हाला भरभरून साथ द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
महाप्रसाद वाटप कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अभय चव्हाण, मुकेश ढसाळ, अभय सारसर, संजय मते, निरंजन ढसाळ, आर्यन अंदोत्रा, चिराग चूक, सौरभ रणदिवे, मोनू गायकवाड, अंकुश गायकवाड, करण मिरपगार, सनी, हर्षद पेंढारकर आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अनिल लष्कर, SATYAJEET MAHARASHTRA, ahilyanagar.